सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
आता तुम्ही लोक पदाधिकारी तर झाला, पण system of working, system of Buddhist Society of India तुम्हाला जाणून घेणं आवश्यक आहे. भारतीय बौद्ध महासभेमध्ये एकूण एकवीस पद आहेत. त्यातले तीन प्रमुख पद आहेत, अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष, आणि बाकीचे सबऑर्डिनेटर आहेत. याच्यामध्ये तीन विभाग आहेत, आधी चार विभाग होते, बरोबर आहे का मोसमीताई? एक कोणता विभाग कमी झाला मोसमीताई? एक विभाग कमी झाला, आता तीन विभाग आहेत. एक प्रचार, एक संस्कार विभाग आहे, प्रचार व पर्यटन विभाग आहे, संरक्षण विभाग आहे. एक कमी कोणता झाला मोसमीताई? महिला विभाग कमी झाला. पूर्वी चार विभाग होते. बघा, सगळ्यांनी लक्षात घ्या, लिहूनही घ्या. संस्कार विभाग, प्रचार व पर्यटन विभाग, संरक्षण विभाग, हे तीन विभाग आता आहेत. पूर्वी चार विभाग होते, त्याचा महिला विभाग काढून टाकला. महिला विभाग काढण्यामागचा उद्देश असा आहे की आता महिलांची स्वतंत्र विंग निर्माण झालेली आहे राज्यात. जिल्ह्यात देखील मागच्या दोन महिन्यापासून तगादा आहे की तुमच्या जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणी महिलांची केव्हा करता. मी ही कार्यकारिणी होण्यासाठी थांबलो होतो. आता लगेच तयार राहा महिलांनो, तुम्हाला देखील जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणीवरती यायचं आहे. त्यासाठी सज्ज व्हा, लवकरच ती तयारी आपण करणार आहोत. तर तीन विभाग आहेत, संस्कार, प्रचार व पर्यटन, संरक्षण. संस्कार म्हणजे संस्कार शिबिरे घ्यायचे आहेत, चोवीस प्रकारचे शिबिरे राबवले जातात भारतीय बौद्ध माध्यमातून. प्रचार आणि पर्यटन, भारतीय बौद्ध महासभा लोकांपर्यंत घराघरात पोहोचवणे, तिचं कामकाज सांगणे आणि ते देश पातळीपर्यंत उत्साहावरती नेणे आणि पर्यटन काढणे. पर्यटनाशिवाय धम्मच कळणार नाही ना. म्हणजे या ठिकाणी बुद्धानंतर जे राजे रजवाडे आले, सम्राट अशोक आले, त्यांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले. अनेक खुणा आहेत धम्माच्या, त्या कुठे आहेत, काय आहेत ते पर्यटन केल्याशिवाय कळत नाही, म्हणून पर्यटन विभाग. तिसरा विषय विभाग आहे संरक्षण विभाग, समता सैनिक दल, सामाजिक संघटना आहे आणि हे भारतीय बौद्ध महासभेशी अटॅच झालेलं आहे. एक तीन उपाध्यक्ष असतात. संस्कार विभागाचा एक उपाध्यक्ष, त्याला दोन सचिव. प्रचार व पर्यटन विभागाचा उपाध्यक्ष, त्याला दोन सचिव. संरक्षण विभागाचे एक उपाध्यक्ष, त्याला दोन सचिव. जिल्ह्याचा सर्व लेखाजोखा पाहण्यासाठी हिशोब तपासणी, कार्यालयीन कामकाज करण्यासाठी कार्यालयीन सचिव आणि प्रत्येक तीन विभागाचे प्रत्येकी दोन सचिव, आधी सांगितल्याप्रमाणे उपाध्यक्षाला सोबती.
असे सहा सचिव, संस्कार विभागाचे दोन, प्रचार व पर्यटन विभागाचे दोन, संरक्षण विभागाचे दोन, असे सहा सचिव आणि सात संघटक. आपल्याकडे सात तालुके आहेत, ते सातच संघटक राहतात, बाकीच्यांना जबाबदारी दिली जाते. आपण ती जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. बरेचदा माझ्या नोटीसमध्ये असं आलं की सूत्रसंचालन करणाऱ्यांना माहीत नसेल की याचं पद कोणतं आहे. उपाध्यक्षाला सचिव, सचिवाला उपाध्यक्ष बनवून टाकले. माझी तुम्हाला विनंती आहे की अशी चूक होणार नाही याची खबरदारी घ्या. इतक्या लवकर मान्यता मान्यता पत्र सुद्धा तुम्हाला मिळालेलं आहे. आज सर्वांच्या व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे. मला वाटते गायकवाड साहेब तुम्हाला आलं मिळालं का ते मान्यता पत्र? तुमच्या व्हॉट्सअपवर असेल, पूर्वच्या ग्रुपवर असेल, तुमच्या संजय गडीकर साहेब सगळ्यांच्या याच्यावर आहे. मी त्यांचा सगळ्यांना एकवीस लोकांना लिहिलंय की त्याची कलर प्रिंट करा, ते फाईलमध्ये ठेवा. तुम्ही आता अनेक ठिकाणी तुम्ही सगळे मान्यवर आहात, वेगवेगळ्या संस्था संघटनांमध्ये काम करता. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पगडा तुमच्यावरती असल्यामुळे तुम्ही या देशाचे मार्गदर्शक आहात असं मी मानतो. पण त्याही पलीकडे जाऊन आता मी आता तुम्हाला सांगेल की आता नुसतं तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराचा पगडा असलेले लोक राहिलेले नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांनी संस्थापित केलेल्या the Buddhist Society of India या संस्थेचे पदाधिकारी झालेले आहेत. आणि ही संस्था त्यावेळेला आंबेडकरांनी निर्माण केली आणि आता आंबेडकरच चालवतात. ही जमेची बाजू. देशभर आहे, बाकीच्या साऱ्या संस्था कागदावर. ही संस्था प्रत्यक्ष कुठे कुठेही जा, मुंबईला जा, तिथलं कार्यालय पहा, तिथे लोक किती वाजता येतात ते पहा. मुंबईत पाच दिवस कार्यालय उघडं असतं, दोनच दिवस बंद. घरून साडेतीनला निघून साडे तीनला निघून पाच पर्यंत कार्यालयात पोचतात, साडेनऊला कार्यालयाच्या बाहेर पडून रात्री अकरा बारा वाजेपर्यंत.